नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं. कुंभार्ली घाटामध्ये भीषण अपघात, अपघातात आईचा व मुलाचा दुर्दैवी मृत्यू. सुमारे 300 फूट दरीत कोसळून जागीच झाला मृत्यू. दोघेही मृत व्यक्ती कुंभार्ली घाटात असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की कराडवरून चिपळूण दिशेला जाणाऱ्या टाटा सफारी गाडीचा दरीत कोसळून भीषण अपघात झाला आणि हा अपघात रविवारी रात्री झाला असून वाहन व वाहनातील लोक घरी न आल्यामुळे शोधाशोध सुरू झाली. रविवारी दरीत कोसळलेल्या या गाडीचा शोध सोमवारी तसेच रात्री व त्यानंतर मंगळवारी दिवसभर शोध केल्यानंतर अखेर गाडीच्या जीपीएसच्या शोधावरून शोध करून ट्रेनच्या माध्यमातून ती गाडी काढण्यास सुरुवात केली. या वाहनात आई सुरेखा जगदीश खेडेकर व त्यांचा मुलगा विश्वास जगदीश खेडेकर, आईचा व मुलाचा 300 फूट दरीत कोसळून जागीच मृत्यू झाला. हे मृतदेह 2 दिवस या गाडीतच अडकून पडलेले होते, तर क्रेनच्या साह्याने मंगळवारी सायंकाळी 4 वाजता काढण्यास सुरुवात केली. रात्री 8 पर्यंत हे रेस्क्यू चालूच होते, त्यामुळे कुंभार्ली घाट 4 तास बंद ठेवण्यात आला होता. आणि खरोखर कुंभार्ली घाटाची ही शोकांतिका समोर येते की कुंभार्ली घाटात संरक्षण कट्टे का नाहीत? आज जर या घाटात उंच उंच संरक्षण कट्टे असते तर हा प्रकार नक्कीच घडला नसता आणि आतापर्यंत अनेक कितीकांचे जीवही वाचले असते, अशी प्रतिक्रिया संतप्त नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे कुंभार्ली घाट हा मृत्यूचा आणि डोक्यांचा साफळा आहे असेही बोलले जात आहे. लाखो रुपये बांधकाम रस्त्यावर खर्च करून सुद्धा असे अपघात होत असतील तर याचा निधी जातो कुठे? आणि हाही प्रश्न समस्त जनतेसमोर भेडसावताना प्रामुख्याने दिसत आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.